नमस्कार मित्रांनो, आजकाल लोक मक्यावर सुद्धा कोराजेनसारखी औषधं मारायला लागलेत आणि आम्ही जेव्हा नैसर्गिक मका करतो तेव्हा लोक म्हणतात की कणसाचे दाणे भरणार नाहीत, साईज येणार नाही, काहीच नाही. तर आज तुम्हाला दाखवतो आमचा मका कसा आहे. म्हणजे आम्ही sweetcorn केलेला आहे, मधुमका, आणि त्याचं आत्ता हार्वेस्टिंग करतो आहे. हे म-, मका आम्ही तोडतो आहे. खाली चवळी आहे परत. हे आमचे बेड्स आहेत आणि आमचा भाजीचा पट्टा बघा, हे हादग्याची झाडं आणि हे सगळं आजूबाजूला आहे. तर हे हा जो मका भाजीसाठी केला जातो आम्ही. आणि हे बघा, ह्याचा साईज सुंदर येतो आणि नंतर उघडून तुम्हाला आतले दाणे दाखवतो. हे बघा मक्याची क्वालिटी बघा, एवढे सुंदर दा-, भरलेले दाणे आहेत आणि बाहेरून एक रुपयाची सुद्धा निविष्ठा विकत आणलेली नाही, म्हणजे सगळं घरी बनवलेलं आहे. आजकालचे शेतकरी इतके फुकट खाऊ आणि ऐदी झालेले आहेत <clears throat> की आमच्याकडे येतात ना तेव्हा आमचं खत विकत मिळेल का विचारतात. फक्त आमच्या रेसिपी फॉलो केल्या तर तुम्हालाही अशा प्रकारचं शेती करता येईल. फक्त तेवढी मेहनत करायची तयारी पाहिजे, फुकटचं मिळणार नाही.